रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग साठावा. वळिते जे गाई त्यासी फार लागे काई, निवे भावाचे उत्तरी भलते एके धणीवरी. न लगती प्रकार काही मनाचा आदर, सांडी थोरपणा तुका म्हणे सवे दीना. गायी वळणाऱ्या गोपाळांना देवाला प्रसन्न करून घेण्यात पुष्कळ साधने करावी लागली काय? त्यांनी प्रेमपूर्वक वेड्यावाकड्या उच्चारलेल्या शब्दांनी देखील देव संतुष्ट झाला. देवाकरिता काही प्रकार करावे लागत नाही. मनात देवाविषयी प्रेम असले म्हणजे झाले. तुकाराम महाराज म्हणतात, देव प्रेमळ व दीन भक्तासाठी आपला थोरपणा टाकतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.